नमस्कार मित्रांनो, आज मी गाणं वगैरे काही म्हणणार नाही आहे. मी आज तुमच्यासोबत तीन विषयावर चर्चा करणार आहे आणि माझा अनुभव पण तुम्हाला सांगणार आहे. आता तुम्ही म्हणशाल तुमचा अनुभव आम्हाला माहिती आहे आणि तुमचं ऑपरेशन झालेलं आहे वगैरे वगैरे. तुम्हाला फक्त एक ऑपरेशन झालं तेवढंच माहिती आहे, बाकीचा अनुभव तुम्हाला माझा माहिती नाही. प्लीज कृपया करून माझा व्हिडिओ पूर्ण बघा. हा व्हिडिओ सर्वांसाठी लागू होतो. प्लीज तुम्ही कमेंट केली नाही, कमेंट करू नका, लाईक करू नका, पण व्हिडिओ नक्की बघा, कारण हा व्हिडिओ सगळ्यांना लागू होणारा व्हिडिओ आहे आणि याची आवश्यकता पण आहे असं मला वाटलं. हा व्हिडिओ जो आपल्याला अनुभव आला तो आपण सगळ्यांसोबत शेअर करूया, त्याच्यासाठी मी व्हिडिओ बनवत आहे. तर प्लीज कृपया करून हा व्हिडिओ कसा आहे ते पुढं तुम्ही बघा. तर तीन गोष्टी म्हणजे कोणत्या? <clears throat> माणूस जीवनामध्ये धावपळ करतो आपल्या परिवारासाठी, परिवारांचं पालनपोषण करण्यासाठी, बरोबर आहे. आणि तो काही माणसं माणूस समजा थोडंफार दुखलं तर तब्येतीकडेही लक्ष देत नाही आणि नुसता मेहनत करत असतो, बरोबर. मग अशांना काय होतं, थोडंफार दुखायला लागलं की माणूस आजारी पडत चालतं दिवसेंदिवस, काही काही आजार मागं लागत चालतो. तर वेळेवर सगळं करत चला. आणि टेन्शन घेणारी व्यक्ती, जी व्यक्ती जास्त टेन्शन घेते, नको त्या गोष्टीचा विचार करत बसते, यानं काय होतं, आजार आणखीन वाढत चालतात. आणि आजारी व्यक्ती, मेन प्रॉब्लेम म्हणजे शेवटचा तिसरा ऑप्शन म्हणजे आजारी व्यक्ती. आजारी व्यक्तीनं काय करायचं, तर हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे, टेन्शन घेणारे आणि आजारी व्यक्तीसाठी. मी पण त्यातून कशी बाहेर पडले, मरणाच्या दारातून मी रिटर्न कशी आले, मग तुम्ही का येऊ शकत नाही? ज्यांचे आता बरेच जणांचे ऑपरेशन झालेले आहे मोठे मोठे, तर काही काहींचे भयानक ऑपरेशन असतात, भयानक आजार असतात. तर माझंही तसं एक ऑपरेशन मोठं झालेलं आहे. तर <clears throat> तीन म्हणजे हे विषय कसे मांडले मी, तर दिमाग, मन आणि आपली इंद्रिया, बरोबर. हे शरीराचे आपले तीन अवयव आहे, मेन मेन अवयव. कारण माणसाने कितीही आजार लागला तर गोळ मी अशी म्हणणार नाही तुम्ही दवाखान्यात जाऊ नका का तुम्ही गोळ्या औषधी खाऊ नका, तुम्ही जी ट्रीटमेंट आहे तुमची ती चालू ठेवा. पण अर्ध दुःख आपला आजार वाढवणारं आपलं शरीर आणि आपले विचार हे असतात. कारण जेव्हा आपल्या माइंडमध्ये जे फिट झालेलं असतं त्याने आपले आजार लवकर बरे होत नाही. तर त्यासाठी काय करायचं, तर दिमाग म्हणजे काय, तर दिमाग म्हणजे आपल्या डोक्यामध्ये विचार फिट करणारा हा म्हणजे आपला दिमाग. आणि मन म्हणजे काय, नको असलेल्या त्या गोष्टी, रिकाम्या गोष्टी आपल्या मनात बसतात, चांगल्या गोष्टी मनात बसत नाही, लवकर लक्षात राहत नाही. वाईट गोष्ट लगेच आपला दिमाग आणि मन आपल्या मनात ज बसून जातात त्या गोष्टी. आणि इंद्रिया म्हणजे काय, तर इंद्रिया म्हणजे आपल्या ज्या शरीराचे अवयव आहे बाकीचे, ते मनाला आणि दिमागाला सपोर्ट करतात. म्हणजे आपल्या डोक्यातले विचार आणखीन वाढतात, कमी तर काही होत नाही, आणखीन वाढत चालतात, बरोबर आहे. तर आता तुम्ही म्हणशाल हे कसं, तर समजा आता आपला एखादा राजा आहे, राजा म्हणजे दिमाग आणि राजाचा एखादा विश्वासू माणूस म्हणजे मन, आणि राजाची जी प्रजा असते ती म्हणजे इंद्रिया. इतक्या मोठ्या इंद्रिया आहे आपल्या शरीरात, तर त्या कशा <clears throat> मन आणि इंद्रिया आपल्या दिमागाला सपोर्ट करतात. नाही ही गोष्ट नाही, ही अशी करायची अशीच, मग असं आहे तर मग असंच, असं चालू असतं आपल्या लाईफमध्ये. तर मला वाटलं की चला आपण ह्या तीन गोष्टीवर आज व्हिडिओ बनवूया, त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला आवडतो की नाही काही मला माहिती नाही. तर पाच आता तुम्ही म्हणशाल कसं, तर मी माझा पण तुम्हाला अनुभव सांगते. जी आजारी व्यक्ती आहे त्यांच्यासाठी आणि जी टेन्शन घेणारी व्यक्ती आहे त्यांच्यासाठी माझे पाच ऑपरेशन झाले. तर माझे ऑपरेशन पाच ऑपरेशनमधून मी कशी बाहेर आले आणि मी कशी आता खंबीरपणे परत माझ्या लेकरांमागं उभी आहे. माझा मुलगा तसा पाहिला तर माझा मुलगा माझं आता हे ऑपरेशन झालं, माझ्या ऑपरेशनला आता सहा महिने झाले. तीनच वर्षाचा होता माझा मुलगा, छोटा तीन वर्षाचाच मुलगा होता. मी दीड महिना हॉस्पिटलला होते. माझे प काय झालं, माझी मुलगी झाली तेव्हा शिजर झालं. नंतर दीड दोन महिने दीड दीड किंवा एक असं माझे ऑपरेशनच्या ह्या पाच ऑपरेशनमध्ये दीड दोन वर्षाचाच फरक आहे फक्त, जास्त वर्ष पण नाही झालेले असं. आणि पहिले दोन माझे शिजर झाले आणि शिजरचं मी फॅमिली ऑपरेशन पण करून टाकलं. शिजरमध्येच दोन पहिले मुलीच्या वेळेस शिजर झालं, मुलाच्या वेळेस शिजर झालं. नंतर माझी एकदा गर्भपिशवी धुण्यात आली तेव्हा पण भूल द्यावं लागते. आणि त्याच्यानंतर मुळ्याचं ऑपरेशन झालं. त्याच्यानंतर आता हे वॉलचं ऑपरेशन झालं आणि वॉलचं ऑपरेशन करताना परत मला एक ऑपरेशन सांगितलं होतं. मग तुम्ही विचार करा माझे किती ऑपरेशन झाले. आता प्लीज हे ऐकून तुम्ही अशा विचित्र कमेंट काही करू नका. बरेच जण असे म्हणतात मग तुमचे झालं ते कशाला सांगताय. मी याच्यासाठी सांगते की आजारी व्यक्ती रिकामं टेन्शन घेत बसते. जेव्हा ह्या <clears throat> एखाद्या आजारी व्यक्तीला जर तुम्ही हा व्हिडिओ दाखवला तर ते थोडेफार त्यांचे विचार बाजूला काढून ठेवतील आणि की याच्यावर फोकस करतील की ही व्यक्ती इतक्या ऑपरेशनामधून अशी बोलते, अशी सांगते, तर मग आपण का नाही चांगलं राहायचं. तर माझं फक्त एवढंच सांगणं आहे, टेन्शन घेऊन काही होत नाही. जो तुम्हाला आता आजार आहे, समजा तुमचं ऑपरेशन करायचं आहे, तर बिलकुल घाबरायचं नाही. ऑपरेशन करता वेळेस माणसाचं काही शुद्धीवर ऑपरेशन करत नाही, भूल देऊनच ऑपरेशन होतात सगळे, बरोबर आहे. सर्जरी होते, ऑपरेशन होते, तर ती भूल देऊनच होते.
तर मग त्याच्यासाठी अगोदरच कशाला आपली बी पीचा त्रास, शुगरचा त्रास वाढवून घ्यायचा, बरोबर? त्या पिरियडला आपली शुगर बी पी वाढत असते, तर टेन्शन घ्यायचं नाही. असं असं ठरवायचं की आता आपलं ऑपरेशन एरी होणार आहे आणि तेरी होणार आहे. हा माझा अनुभव आहे बरं का. माझे एवढे ऑपरेशन झाले त्याच्यामुळं मी तुम्हाला हा शेअर करत आहे. तर मी नेहमी माझं ऑपरेशन झालं की मी हे ठरवायची आणि मला मरणाची अजूनही भीती वाटत नाही की मी मरण मग मुलायचं कसं होईन, इतकं मी लांबचा विचार करत बसत नाही. मी फक्त तात्पुरता विचार करते की माझा जेव्हा माझ्या डोक्यात विचार होते तर ते कोणते होते, तर माझ्या डोक्यात विचार होता फक्त मला ताप होती, सहा महिने ताप होती, <clears throat> सहा महिने ताप होती आणि सातवा महिना चालू होता ऑपरेशनच्या पिरियडला. ती ताप इतकी भयान होती माझी, तुम्हाला काय सांगू, ती ताप पूर्ण हाडात मुरडली होती. वरून माझ्या अंगाला ताप नव्हती, आतून ताप होती. पण ताप येऊन येऊन काय व्हायचं, माझ्या ह्या पूर्ण हातापायाच्या नसा आहे ना पूर्ण मला त्याने चमका निघायच्या, त्रास व्हायचा. आणि ताप असल्यामुळं मला जेवण पण नव्हतं, माझं तोंड पूर्ण कडू झालं होतं. सहा महिने काही साधी गोष्ट आहे का, सहा महिने अंगात ताप होती. पण असंही नाही की मी घरी बसले. जेव्हापासून मला ताप यायला लागले तेव्हापासून माझी ट्रीटमेंट मोठ्या मोठ्या हॉस्पिटलला चालू होती, तरी माझे रिपोर्ट सगळे नॉर्मल आले. जी नाही ती टेस्ट केली मी, पूर्ण शरीराच्या टेस्ट केल्या. आणि मग शेवटी फक्त आम्ही शे सी टी स्कॅन केलं नव्हतं, सी टी स्कॅन करायचं बाकी होतं, कारण आम्हाला डॉक्टरनं सांगितलंच नव्हतं सी टी स्कॅन करा. खूप दवाखाने केले, खूप पैसा घातला, तरी फरक पडला नाही. आणि काय होतं मग मी दिवसेंदिवस मी गळत गेले. आता हे वालचं ऑपरेशन झालं तेव्हा बरं का, दिवसेंदिवस गळत गेले आणि तब्येत मग सिरियस होत गेली माझी. आणि मी अशा कंडिशनला जाऊन टेकले की माझी तिथून येण्याची गॅरंटीसुद्धा नव्हती डॉक्टरनं दिलेली, डॉक्टरने गॅरंटीसुद्धा देईल नव्हती माझी. मग मी मरणाच्या दारातून कशी रिटर्न आले? जेव्हा माझं मग मी डॉक्टरांनी, आम्ही आमचा फॅमिली डॉक्टर इथं, त्यांनी सांगितलं, मग त्यांना रिपोर्ट दाखवले, सगळे रिपोर्ट आणून दाखवा म्हणे, त्यांना दाखवले. <coughs> मग ते ते म्हणले तुम्ही ना एकदा सी टी स्कॅन करा, त्यात काही काही निघान. सी टी स्कॅन केलं, पोटाचं केलं, त्यात काही निघालं नाही. मग ते म्हणे छातीचं करा, मग छातीचं केलं, त्यात वालवर थोडासा प्रॉब्लेम दाखवला. आणि मला वालचा प्रॉब्लेमसुद्धा नव्हता. मला श्वास घ्यायला, आता वालचा ज्याला प्रॉब्लेम असला ना त्याला श्वास घ्यायला तकलीफ होते, त्याला चालायला दम येतो, त्याला जिना चालायलासुद्धा दम येतो. मला तसा काहीच त्रास नव्हता, मला श्वास घ्यायला वगैरे त्रास काहीच नव्हता, मी एकदम चांगली होते. पण त्या तापेमुळे मी एकदम अशी होऊन गेले होते. <coughs> सहा महिन्यापासून जेवण माझं कमी होता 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 एक दोन घास एक दोन घासवर ते बी पूर्ण बंद झालं होतं. आणि जेव्हा मग मला डॉक्टरना ॲडमिट करायचं सांगितलं, ॲडमिट झालो आम्ही हॉस्पिटलला, तिथं दहा बारा दिवस राहिलो. ते डॉक्टर त्या हॉस्पिटलला ऑपरेशन होत नव्हतं. मग परत आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलला, मोठ्या आमच्या शहरामधलं जे मोठं हॉस्पिटल आहे तिथं गेलो. तिथं मग माझं विचारपूस केली, तिथं हे ऑपरेशन होत होतं वालचं, वालचं ऑपरेशन खूप मोठं असतं. आणि तुम्हाला दिसत असेल बघा, हे इथून ऑपरेशन आहे माझं, इथून इथून इथपर्यंत खाली ते. आणि हे ऑपरेशन सोपं नसतं. आपलं जे दिल आहे ते धडकतं, ते बाजूला काढून तेव्हाच वॉलचं ऑपरेशन होतं, तसं होत नाही. तरी पण मग माझं ऑपरेशन डॉक्टरांनी जेव्हा ऑपरेशन करायचं तेव्हा तीन चार वेळेस आमच्या फॅमिलींना विचारलं की करायची सुरुवात करायची का सुरुवात. मग ऑपरेशन केलं म्हणजे हे वालच्या पेशंटाची शक्यता नसती की वाचनच म्हणून सनी. यात बरेच ऑपरेशन करतानाच पेशंट चालल्या जातात. <coughs> सॉरी, मला आहे ना खोकला लागलेला आहे. तर काय होतं, जी आजारी आता मी त्या पहिले हॉस्पिटलला ॲडमिट झालो, तिथून दहा दहा दिवस तिथं झालो, तिथून परत दुसऱ्या हॉस्पिटलला झालो मी. मग हॉस्पिटल आल्यावर तिसऱ्या दिवशी या डॉक्टरने म्हणे आता चौथ्या दिवशी तुमचं ऑपरेशन करू आपण, असं असं झालेलं आहे, तुमचा वालवर तुम्हाला तापेचं इन्फेक्शन वालवर झालेलं आहे म्हणे, तर मग तुमचं वालचं ऑपरेशन करावं लागेल, तेव्हाच तुमची ताप जाईल, नाही तर जाणार नाही, पूर्ण अंगात ताप तुमची झालेली आहे. ठीक आहे म्हटलं. आणि नंतर काय मग माणसाला कसं आता बरेच लोक काय करतात, ऑपरेशन म्हटलं की टेन्शन येतं, कसं होईन काय होईन. मला ते ऑपरेशनचं बिलकुल टेन्शन नव्हतं. मला फक्त विचार काय होते माझ्या डोक्यात की माझी ताप का बरं जात नाही, असं का बरं होतंय मला, हा फक्त माझ्या डोक्यात विचार होता. आणि तापेमुळं काय पूर्ण अंग गरम राहायचं, पूर्ण होटाला अशी पापडी वगैरे, माझी जीभसुद्धा काळी पडली होती, जीभ म्हणजे माझी शक्यताच नव्हती, जीभ पण काळी पडून गेली होती पूर्ण. मग डॉक्टर म्हणले की आता अर्जंट ऑपरेशन करावं लागणार, नाही तर वाल जर फुटला तर अर्ध्या किचकळ्या वर जातील मेंदूत आणि अर्ध्या खाली पोटात जातील, मग आम्ही काही करू शकत नाही. मग अर्जंट ऑपरेशन केलं. <coughs> ऑपरेशन केलं तेव्हा यांची ताप जाईल म्हणे, नाही तर जाणार नाही. ऑपरेशन केल्याच्या नंतर <coughs> ऑपरेशन केल्याच्या नंतर मला आयशूमध्ये आणलं. आयशूमध्ये मग परत मला दहा दिवस ताप आली, दहा नाही बारा दिवस ताप आली. ऑपरेशन झाल्यावर पण बारा दिवस ताप आली. मग मी हा विचार करायची की आमच्या फॅमिली जे मला बघायला यायचे ना, मी त्यांना म्हणायची की डॉक्टर म्हणले होते ना ऑपरेशन केल्यावर ताप जाईल, मग मला का बरं ताप येते आता, मला एवढं मोठं तर फाडून ठेवलं, वालचा मला काही त्रास पण नव्हता, हे म्हणले त्रास आहे, ठीक आहे बाबा त्रास होता तर होता, पण मग माझी ताप जायला पाहिजे ना आता, बरोबर एक नाही, ऑपरेशन झालं म्हणजे ताप जायला पाहिजे. तरी पण माझी ताप द बारा दिवस मला ताप आली. बारा दिवसाच्या नंतर मग मला आयुष्यामध्ये पंचवीस दिवस झाले होते, पंचवीस दिवस, वीस का पंचवीस दिवस झाले होते. तर मी आयुष्यामध्येच होते ताप आल्याच्या नंतर. आणि मग डॉक्टर म्हटले, शेवटी डॉक्टरांनी बी हार मानली होती की ताप आता काही जायला नाही. त्यांनी खूप लिक्विड नवीन नवीन म्हणजे लिक्विड मला सोडले. डॉक्टर आमच्या फॅमिलींना म्हणत पण होते की तुमचं पेशंटाची खरं कमाल आहे म्हणे, एवढे भारी भारी लिक्विड आम्ही सोडले म्हणे सलाईन वाटी, पण तुमचं पेशंट सहन करतं आहे, हीच मोठी त्यांचं आभार मानायला पाहिजे म्हणे.
कारण मला चार पॉईंटच ब्लड राहिलं होतं अंगामध्ये. तर ऑपरेशनच्या अगोदर तीन चार मला तीन का चार ब्लड बॅगी लावल्या होत्या ब्लडच्या. मग ऑपरेशन केलं. चार पॉईंटवर ऑपरेशन होत नाही ना, चार प प्ल पॉईंट ब्लड असलं शरीरामध्ये तर ब्लड लावलं, मग ऑपरेशन केलं. आणि कारण माझं तापेमुळं काय झालं होतं, मी पूर्ण काळी पडले होते आणि एकदम बारीक बारीक हातपाय झाले होते. जेवण नव्हतं, काही नव्हतं आणि मी काही खातपत खातपीत पण नव्हते. मला चालतासुद्धा येत नव्हतं. शेवटी मला अशी कंडिशन झाली होती की मला धरून न्यावं लागत होतं, एवढी कंडिशन माझी बेकार होती. तर मला त्या मी मरण याचं मला कत्तई अजिबात टेन्शन आलं नाही. ते विचार डोक्यात नव्हता. माझ्या डोक्यात फक्त विचार कोणते होते की माझी ताप का बरं जात नाही आहे, हाच माझ्या डोक्यात नेहमी घुमत राहायचं की माझी ताप का बरं येते, मला ताप का बरं जात नाही, डॉक्टराकडून का बरं ताप जात नाही, अशी कोणती ताप आहे ही, असे मी विचार करत होते. <coughs> जेव्हा मला ऑपरेशनला न्यायचं ना तेव्हा काकाची मुलगी आली. काकाच्या मुलीने सांगितलं की तुझं काहीच नाही, रडाचं बिडाचं बाई बिलकुल नाही, माणसाने धट राहायचं. आता एरी ऑपरेशन करणारी हे मला पहिलं पण माहिती होतं की माझे पहिले चार ऑपरेशन झालेले होते, त्याच्यामुळे मला माहीत होतं की ऑपरेशन काही माणसाला शुद्धीवर करत नाही, बेसूद करूनच करतात. करा बाबा ऑपरेशन करायचं करा, पण त्रास तर कमी होईल ना असं मला वाटायचं. मग तिनं सांगितलं फक्त धट राहायचं. तिनं एवढं सांगितलं पण फक्त माझ्या लक्षात कोणतं बसलं माइंडमध्ये, धट राहायचं, धट. जेव्हा मला ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं ना तेव्हा मला तिचा शब्द आठवला की ती म्हटली होती की ऑपरेशन करताना धट राहायचं. मी हातपाय गळून गेले होते, हातपाय गळायले, मग मी असे टाईट केले, करा ऑपरेशन. मग भूल द्यायच्या अगोदर बरं का मला त्याने ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं. ऑपरेशन करता वेळेस ते प्रोसेस करता पहिले इथं इथं मला एवढा मोठा सलाईनचा गुच्छ लावला, सुया होत्या इथं मला, इथं मानेला सुया होत्या, इतक्या सुया होत्या. ऑपरेशन करायच्या वेळेस इथून सलाईन चालू होत्या मला. आणि जो जोपर्यंत मी आयसीयूमध्ये होते ना तेव्हा पण मला इथून सलाईन चालू होत्या. म्हणजे कंडिशन एवढी बेकार झाली होती माझी की मी रिटर्न ये येईन याची म्हणजे नातेवाईकांना हो कोणाला हो शक्यताच नव्हती की मी रिटर्न येईन. <coughs> पण मी आली, रिटर्न आली. <coughs> तर मला फक्त एवढंच सांगायचं आहे की मी रिटर्न येऊ शकते तर तुम्ही का नाही, कशाला टेन्शन घ्यायचं उगाचच, बरोबर एक नाही? सगळ्या गोष्टींचा माणसाने विचार करत नाही. तर अशी कंडिशन असती माणसाची, त्यामुळे माणसाने खरंच टेन्शन घेऊ नये. आणि <clears throat> जेव्हा आपल्याला कोणी बघायला येतं, आजारी व्यक्तीला बघायला येतं, बरोबर आहे, बघायला येतं की नाही? तर काही लोकांना काय सवय असते माहिती आहे का, बघायला जातात चांगल्या गोष्टी तर काही सांगत नाही त्या पेशंटला, अशा धट राहणाऱ्या गोष्टी सांगायला पाहिजे, त्या सांगत नाही. तिथं जाऊन कोणत्या गोष्टी सांगतात, तुझ्यासारखं अमक्याचं पण असं झालं, ढमक्याचं पण तसं झालं, पण ते काही जास्त दिवस राहिलं नाही आणि ते गेलं. आता मला सांगा, त्या माणसाचं ऑपरेशन झाल्यावर त्याचा नवीन जन्म होतो हे सगळ्यांना माहिती आहे. डिलेवरी झाल्यावर, ऑपरेशन झाल्यावर माणसाचा नवीन जन्म होतो, पूर्ण शरीर एकदम असं नरम नरम होऊन जातं, बरोबर आहे. त्या माणसाच्या अंगात एवढी सहनशक्ती पण नसते ऑपरेशन झाल्यावर, पूर्ण माणूस कमजोर होऊन जातो तो. आणि तिथं जाऊन तुम्ही जर अशा गोष्टी करत असेल तर त्या माणसाच्या गोष्टी चांगल्या ध्यानात बसेल का लवकर? वाईटच बसेल ना. तर मग तिथं कृपया करून तुम्ही पेशंटला पाहायला जाशाल तर त्यांना अशा गोष्टी सांगा, त्याचं लक्ष असं केंद्रित करा की हा आपल्याकडे लक्ष देईल आणि आपल्या गोष्टी चांगल्या त्याच्या माइंडमध्ये बसेल, अशा गोष्टी त्यांना सांगा. कशा की बा तुझ्यासारखं ऑपरेशन झालं, तो किती चांगला आहे, तो किती फिरतोय, तो आता किती एन्जॉय करतोय, अशा गोष्टी त्यांना सांगा. आणि असं टेन्शन घेत बसायचं नाही, लवकर बरी होशील असं तसं त्यांना सांगा. आणि तू काय करायचं, फक्त तू धट राहायचं. ज्यांचं कोणचं ऑपरेशन झालं त्यांना सांगायचं फक्त धट राहायचं, असं हार मानायची नाही. आता एरी ऑपरेशन होणार आहे, तेरी होणार आहे, तर मग काय करायचं, धट राहायचं. ऑपरेशन काही शुद्धीत होतं का? नाही, भूल देऊनच होतं. मग आता एरी होणार आहे ऑपरेशन, आपला जीव महत्त्वाचा असतो, बरोबर आहे की नाही? तर असं जाऊन सनी त्या पेशंटला सांगत जा, कृपया करून इकडची तिकडची याची त्याची गोष्ट, रिकाम्या गोष्टी तिथं बका जाऊ नका. कारण काही लोकांना लय खूप अशी सवय असते, पाहायला तर जातात पण रिकाम्या त्या माणसाच्या डोक्यात काही काही भरून जातात, असं माझं मत आहे. जेव्हा माझं पण ऑपरेशन झालं तेव्हा मला खूप जण बघायला आले, खूप. आता काहींचे विचार कसे, काहींचे विचार कसे, काहींचे विचार कसे, म्हणजे माणसाचं ऐकून हे मेंदू पागल होऊन जातं. माझे एवढे नातेवाईक असे बघायला आले <clears throat> कारण माझी शक्यता नव्हती ना, मग चला बा दोन मिनटं बघून येऊ <laughs> रत्तिका जाती. त्याच्यामुळं जे व्यक्ती टेन्शन घेत असेल त्यांनी प्लीज टेन्शन घेऊन काही उपयोग नाही, टेन्शन घ्यायचं नाही, बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही, कोणीच घ्यायचं नाही, कारण टेन्शन घेऊन काहीच फायदा होत नाही. जर तुम्हाला टेन्शन येतच असेल कोण्या गोष्टीच्या, आता घरगुती भरपूर जणांचे टेन्शन असतात, जर त्यांना टेन्शन जर आलं तर काय करायचं, तर झोपून राहायचं. आता तुम्ही म्हणशाल झोपून का बरं राहायचं, माझा अनुभव सांगते. तुम्हाला टेन्शन आल्यावर मग झोपून कसं डो झोप येईल का? तुम्ही म्हणशाल झोप येईल का? झोप नाही येणार तर काय करायचं झोप येण्यासाठी? ज्या देवाला तुम्ही मानतात त्या देवाचा तुम्ही जप करायचा. झोपताना जप करा, त्या देवाचा जप करा. आणि काय होईल, डोळे बंद करायचे, त्या देवाला आपल्या डोळ्यासमोर आठवायचं की समोर आपला फोटो ठेवलेला आहे, त्या देवाला तुम्ही मानता, त्या देवाचा फोटो ठेवलेला आहे आणि त्यांचा जप करत राहायचं. डोळे बंद करायचे, त्या देवांना समोर ठेवायचं, जप करायचा. आता ते काय होतं, टेन्शनमध्ये माणूस असल्यामुळं ते लवकर तुम्ही बघा, टेन्शनमध्ये माणूस असलं जप करताना त्या देवाचा फोटो पण लवकर डोळ्यासमोर येत नाही, नाही येत. हे मी पण केलेलं आहे ऑपरेशनच्या वेळेस.
जेव्हा माझं ऑपरेशन झालं होतं त्या पिरियडला येतच नाही, पण मी खूप प्रयत्न केला, करतच राहिली, जप करायचा जप करायचा, मंत्र म्हणत राहायचे. <coughs> मंत्र म्हणता म्हणता माणसाला झोप लागून जाते आणि जेव्हा माणसाची झोप होते ना तेव्हा माणसाचं माइंड एकदम शांत होतं. झोपेतून उठलं की लगेच तो विचार नाही करत बसायचा, दुसरा काहीतरी विचार करा. ज्या व्यक्तीला जास्त टेन्शन आहे तर त्या व्यक्तीनं का परत दुसरा मार्ग कोणता, जी तुमची जिवलग मैत्रीण मित्र कोणी का होईना असेल तर त्यांना अशी गोष्ट समजा आपलं मन त्याच्याजवळ आपण मोकळं करू शकतो अशाच व्यक्तींना ती आपली मनातली गोष्ट सांगा. अशा कोणाला पण गोष्टी सांगत बसू नका. आपली जी जीवलग मित्र मैत्रीण म्हणा, जीवलग मित्र म्हणा ते असतील त्यांनाच आपल्या गोष्टी शेअर करा, त्यांना सांगा. म्हणजे काय होईल, <coughs> सांगताना आपलं मन हलकं होतं, एवढा फरक असतो. आपल्याला कुठंतरी चांगलं वाटतं हो, त्याच्यामुळं आपलं मन आपल्याला त्यांना सांगितल्यामुळं ते आपल्याला काहीतरी सांगतात, रिटर्न काहीतरी उत्तर देतात की तू असं नाही असं कर, तू तसं नाही तसं कर. याच्यासाठी मी तुम्हाला सांगत आहे की त्यांना असं काहीतरी तुमच्या मनातल्या गोष्टी सांगत जा, म्हणजे काय होईल, आपलं टेन्शन बी किती मोठं दूर होईल. आणि जी आजारी व्यक्ती आहे, <clears throat> दुसरा प्रश्न म्हणजे जी आजारी व्यक्ती आहे त्यांनी काय करायचं, या आजारी व्यक्तीला बघायला जातात ना लोकं, तर क्या काय करायचं, बघायला जाताना ती खूप टेन्शन घेते, आता मला ऑपरेशन होईन, मी कसं करू, आता असं होईन, आता लय टेन्शन आलं बाई, मला लय भीती वाटते बाई, असं करतात बरेच जण. बिलकुल घाबरायचं नाही हो, ऑपरेशनला काही घाबरायचं नाही. आता एरी ऑपरेशन होणार आहे, तुम्हाला जीवनदान पाहिजे ना परत, तर एरी ऑपरेशन होणार आहे आणि तेरी होणार आहे. कारण धट हे माणसाचं ऑपरेशन म्हणजे धटपणा, लवकर माणसं क्लिअर होतात. हे टेन्शन आणि जे आजारी व्यक्ती आहे ही पण पटकन बाहेर पडते या आजारपणातून. याच्यासाठी माझा हा व्हिडिओ होता. तर आजारी व्यक्तीने काय करायचं, समजा आता कोणीतरी व्यक्तीचं ऑपरेशन आहे आणि कोणीतरी त्यांना बघायला आलं तर मग काय करायचं, ते माणूस लय आजारी समजा आणि ते टेन्शन घेतं, आता कसं होईन माझं ऑपरेशन होईन असं तसं, रडतात भरपूर जण. <coughs> ऑपरेशन करायचं म्हटल्यावर भीती वाटते बरेच जणांना. तर मग त्या माणसाचं, आजारी माणसाचं लक्ष आपल्याकडे केंद्रित कसं करायचं की त्यांना अशी काहीतरी कॉमेडी करा, असं काहीतरी त्यांना सांगा की ते हसेल, म्हणजे पूर्ण मोकळा मनानं हसेल, नुसतं स्माईल देऊन नाही, कारण ती स्माईल नुसती वरून असते त्यांची, आतून त्यांचे विचार वेगळे असतात आजारी माणसाचे. तर तो खदाखदा हसला पाहिजे, असं काहीतरी त्यांच्यासमोर जोक मारा, अशी कॉमेडी करा, असं काहीतरी बोला की त्याचं पूर्ण लक्ष आपल्याकडे केंद्रित आहे. म्हणजे मग तेव्हा आपल्याला समजन की हा मोकळा हसला म्हणजे याचं लक्ष पूर्ण आपल्याकडं आहे. तर मग असं काहीतरी जोकिंग करा तिथं ते माणसाचे. हा माझा अनुभव सांगते मी तुम्हाला. जेव्हा मी जे तापेचं माइंडमध्ये घेतलं होतं ना, तेव्हा माझ्या भाषेने मला याच्यातूनच बाहेर काढलं की तो काय म्हणे, आत्या तुमचं आहे ना म्हणे, तुम्ही काय झालेलं आहे म्हणे, तुमची ताप का बरं जात नाही, तुमच्या माइंडमध्ये फिट झालेली म्हणे ती. म्हटलं कसं काय, तर तुम्ही जास्त विचार करताय म्हणे, ताप का बरं जात नाही, ताप का बरं जात नाही. मी म्हणायची ना रोज ताप का बरं जात नाही, तर हे आपल्या माइंडवर असतं म्हणे अवलंबून.
तर तसं तुमची गंमत झालेली. म्हटलं तुला कसं काय माहीत? तो म्हणतो आम्ही कॉलेजमध्ये शाळेमध्ये काय शिकलो हेच तर शिकलो. तर म्हटलं असं काही असतं का, बरं ठीक आहे. मग मी त्यांना इतके जोकिंग केले, हसवलं, कॉमेडी केली, तर माझं पूर्ण लक्ष त्याच्याकडंच होतं. त्या दिवशी मला एवढी माझी बी पी शुगर वाढली होती, मला घबराट व्हायला लागली, श्वास घ्यायला त्रास व्हायला लागला. ऑपरेशन झाल्याच्या नंतर बरं का, जनरल वॉर्डमध्ये नेल्यावर. तर त्या दिवशी मग त्या आला होता मला भेटायला रात्रीचा. तर म्हणलं <coughs> मला आता परत असंच होऊ लागलं, <coughs> कारण मला पहिलं पण तसं झालं होतं. मला आयसीयूमधून जनरल वॉर्डमध्ये आणलं. दोन तीन दिवस, दोनच दिवस मी जनरल वॉर्डमध्ये राहिले, परत तब्येत सिरियस झाली. ती पेशंट बघून हा, आजूबाजूचे जनरल वॉर्डमधले भयान पेशंट पाहून परत मला आयसीयूमध्ये नेलं. पुन्हा मी पाच दिवस आयसीयूमध्ये राहिले, परत मग मला पाच दिवसानंतर पुन्हा जनरल वॉर्डमध्ये आणलं. अशी माझी गंमत झालेली आहे. आणि जेव्हा माझं ऑपरेशन झालं ना, तर माझी ताप जात नव्हती, तर तर डॉक्टरांनी तेव्हा मला परत एक ऑपरेशन करायचं सांगितलं होतं. म्हणे तुमच्या फेफड्यात पू झाला. आता फेफड्यात पू झाला म्हटलं तर मग तर तुमची ताप जाणार नाही, <coughs> तिथं जंतू वगैरे म्हणे इन्फेक्शन झालेलं आहे तापेचं असं वगैरे परत सांगितलं. मग मी माझ्या भावांना त्यांना म्हटलं की बा माझं ऑपरेशन झाल्यावर हे म्हणले ते ताप जाईन, आता परत म्हणताय दुसरं ऑपरेशन करायचं. मी आयसीयूमध्ये असतानाच दुसरं ऑपरेशन सांगितलं होतं मला. <coughs> तरी पण मी हार मानली नाही. मी म्हटलं, मी फक्त एवढंच प्रश्न विचारला माझ्या मिस्टरांना आणि भावाला की बा माझं दुसरं ऑपरेशन करायचं म्हणताय ना, हे म्हटले ते पहिलं ऑपरेशन झालं की ताप जाईल, नाही गेले. मग दुसरं ऑपरेशन झाल्यावर याची काय गॅरंटी की परत ताप येणार नाही? मग ते मला म्हटले तू पॉझिटिव्ह विचार करणार, निगेटिव्ह कशाला करती? तर पॉझिटिव्ह मग म्हटलं, मग पॉझिटिव्ह केलं ना, मी पहिले ऑपरेशनला घाबरले का नाही? माझी कंडिशन नसताना मी ऑपरेशनला उभी राहिली, मी ऑपरेशनला हो म्हटली. दुसऱ्या ऑपरेशनला मी मी हो म्हणेन, पण माझी ताप जाईन याची काय गॅरंटी, असे माझ्या डोक्यात विचार होते. तर ते देवाच्या कृपेनं म्हणा का कशानं म्हणा, ते ऑपरेशन करायची मला काही गरज पडली नाही. नंतर त्याच ऑपरेशनवर माझं खूप दिवसानंतर ताप गेली. मग पण नंतर जनरल वॉर्डमध्ये नेलं, जनरल वॉर्डमधून परत तब्येत सिरियस झाली, परत मग आणलं आयुष्यामध्ये, आयुष्यातून परत जनरल वॉर्डमध्ये नेलं. अशी कंडिशन झालेली होती. तर त्याच्यासाठी हा मी आज मला वाटला तुमच्यासोबत माझा हा व्हिडिओ शेअर करावा. आज मी माझी तब्येत वगैरे सगळी व्यवस्थित आहे. मी आज माझ्या लेकरांमागं उभी आहे खंबीरपणे. तर जे आजारी लोक आहे, जे टेन्शन घेणारे लोक आहे, त्यांनी बिलकुल विचार विचार करायचा नाही. ज्यांना टेन्शन येतं त्यांनी बिलकुल झोपून राहायचं. ज्या व्यक्तींना टेन्शन येतं त्यांनी एक झोप काढायची. एक झोप झाली म्हणजे झोप येत नसेल तर देवाचे मंत्र म्हणा. मंत्र म्हणल्याच्या नंतर आपोआप झोप लागते. शंभर टक्के गॅरंटी देते, झोप लागते माणसाला मंत्र म्हणता म्हणता. ते विचार बाजूला ठेवायचा, आपल्या डोक्यात जे विचार झाला ना ते बाजूला ठेवा, फक्त देवाचं हे करा.
मला एक सांगा, टेन्शन घेऊन ते आता तुम्ही ज्या गोष्टीचं तुम्हाला खूप टेन्शन आहे, आता कसं होईन, असं बाई तसं बाई, आता मला सांगा तुम्ही टेन्शन घेतल्याने ती गोष्ट सक्सेस होणार आहे का? होणार आहे का? नाही. आणखीन आपलं डोकं दुखतं, ते विचार करू करून आपल्या शरीरावर शरीरावर परिणाम होतो. त्याच्यामुळे काय करा की बा टेन्शन आलं की लगेच झोप घ्या आणि मंत्र म्हणा एखाद्या देवाचे. एक झोप झाली की माणसाचं माइंड थोडं शांत होतं झोपेमुळं. शांत झालं की मग थोडं फ्रेश व्हा, तोंड हातपाय वगैरे धुवून तोच विचार करत बसू नका, दुसरा काहीतरी विचार करा, चांगला विचार करा, पॉझिटिव्ह विचार करा, निगेटिव्ह करू नका. आणि आजारी व्यक्तींना पण हेच सांगणं आहे माझं की मी मरणाच्या दारातून रिटर्न येऊ शकते तर तुम्ही का नाही, तुम्ही पण चांगले होऊ शकतात. तर कृपया करून आजारी व्यक्तींनीही हार मानू नका. ऑपरेशन असेल काही असेल, जिद्दीने उभे राहा, खंबीरपणे उभे राहा. मी जशी उभी राहिले, माझे पाच सहा ऑपरेशन झाले आणि छोटे मोठे तर ते वेगळेच, पाच सहा ऑपरेशन झाले म्हणजे काही साधी गोष्ट आहे का? जेव्हा माझं वालचं ऑपरेशन झालं तर मला परत ऑपरेशन सांगितलं होतं, तरीसुद्धा मी हार मानली नाही. मला ऑपरेशनची काही भीती वाटत नाही. तसं ती जी तुमच्या मनात भीती असेल ती भीती बिलकुल काढून टाका. आणि ऑपरेशन झालेले व्यक्ती जे आजारी आहे त्यांनीही खंबीरपणे आता घरी उभे राहा. आणि मेन म्हणजे आपल्या खाण्यापिण्याकडे लक्ष द्या. जोपर्यंत हां तुम्ही कानू बानू खाऊ नका. तुम्हाला मी खरं सांगते, आता माझं एवढं ऑपरेशन झालं आहे, तुम्ही माझ्या काजू खाल्ले, बदाम खाल्ले, मी हे बाकी काही खाल्लं नाही. मी पोळी भाजीशिवाय काहीच खाल्लं नाही. जेव्हा मी पोळी भाजी खाल्ली तेव्हा माझी तब्येत चांगली झाली. मला हे बाकीचं बदाम खान, काजू खान, खारीक खान, खोबरं खान, मनुके खा, यानं काहीच नाही झालं. <clears throat> मुळात ते मला आवडत पण नाही, मी खात पण नाही. मी कोणत्याच ऑपरेशनमध्ये या वस्तू खाल्ल्या नाही. मी फक्त पोळी भाजीवरच ध्यान दिलं. आणि माझं म्हणजे माझं कसं आहे, पोळी भाजीवर माझं शरीर आहे. जेव्हा मी पोळी भाजी चांगली जेवायला लागेल, डॉक्टरांनी बी सांगितलं होतं, हे तुमचं पेशंट जोपर्यंत चांगलं जेवण करत नाही तोपर्यंत तुमच्या पेशंटची तब्येत चांगली होणार नाही. तर कृपया करून तुम्ही पण तसंच करा. जेव्हा मी चांगली जेवायला लागले, मला टॉनिकची बाटली दिली त्यांनी भूक वाढण्यासाठी, तर माझी भूक वाढायला लागली. मग तेव्हा मी चांगली जेवायला लागली, तेव्हा तब्येत माझी चांगली झाली. मी काजू बदाम खाल्ले नाही, करून ठेवलेले अजून पडलेले घरात तसे. <laughs> तसं तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खाऊ शकतात, असं नाही की खाऊ नका, तुम्ही खा, पण पोळी भाजी पण खा, कारण पोळी भाजीचंच माणसाचं जीवन त्याच्यावरच अवलंबून आहे. जोपर्यंत तुम्ही चांगलं जेवत नाही, तुम्ही एक एक काम करत जा, <coughs> ज्या व्यक्तीला जास्त टेन्शन येतं ना त्या व्यक्तीनं पोटभर जेवायचं, पोटभर जेवून घ्यायचं, टेन्शन असत का नाही काहून ते पोटभर का बरं जेवायचं? माणसाचं टेन्शन असल्यामुळं माणूस कमी जेवतं. पोटभर याच्यासाठी जेवा की तुम्हाला सहनशक्ती भेटते. विचार करायला पण सहनशक्ती पाहिजे ना, त्यासाठी पोटभर जेवण करून घ्यायचं. टेन्शनचं नंतर बघू असा विचार करायचा. आधी खाऊन, आधी पोटाला कशाला मारायचं, आधी विठोबा मग पोटोबा असं नाही करायचं, आधी पोटोबा मग विठोबा, बरोबर. त्यासाठी जेवा आणि मस्त राहा, स्वस्थ राहा, एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. व्हिडिओ खूप मोठा झाला असेल, तुम्हाला बोर वाटेल कदाचित, पण मी त्यातून निघले त्याच्यासाठी मला तुम्हाला सांगावंसं वाटलं म्हणून मी सांगितलं. तर आजारी व्यक्तींनी आणि टेन्शन घेणारी व्यक्तींनी असं चांगले विचार करा, पॉझिटिव्ह विचार करा, निगेटिव्ह विचार करू नका. आता मी मला आलं बी टेन्शन ना, तर मी माझं टेन्शन जास्त वेळ राहत नाही. मी काय करते, टेन्शन आलं की एक झोप घेऊन घेते. एक झोप घेतली की मग माझं टेन्शन गायब. मग मी ते विचार करत नाही झोपेतून उठल्यावर की ते टेन्शन आलं तर असं झालं तर, हां दुसरा विचार. त्याच्यामुळं धन्यवाद सर्वांचे आणि व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.